हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप खास आहे बरं का, कारण आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे नेरळमधल्या कोळिवली गावात, जिथे दरवर्षी भरते सटवाई देवीची जत्रा. ही जत्रा इथे खूप श्रद्धेने आणि उत्साहात साजरी केली जाते. खूप दूर दूरवरून भाविक देवीचं दर्शन घ्यायला येतात. मी जत्रेच्या पहिल्याच दिवशी तिथे गेले होते दर्शनासाठी. इथलं वातावरण खूप सकारात्मक आणि भक्तिमय वाटत होतं. सटवाई देवीची भेटी खूपच वेगळी आहे बरं का. देवीची मूर्ती स्वतंत्र मंदिरात नसून एका घरामध्ये आहे. या घरातील कुटुंबियांना घर बांधताना तिची मूर्ती मिळाली. त्या घरात राहणाऱ्या लोकांनी देवीची मूर्ती अगदी जपून ठेवलेली आहे बघा. या मागची श्रद्धा आणि परंपरा खूप जुनी आहे आणि म्हणूनच इथे दरवर्षी ही जत्रा भरते. खरं सांगायचं झालं ना तर महाराष्ट्रात सटवाई म्हणजे सातवी आई, भाग्याची देवी म्हणून ओळखली जाते. असं मानलं जातं की बाळ जन्मानंतर सहाव्या दिवशी ती नवजात शिशूचं भाग्य लिहिते, म्हणूनच तिला सहाव्या दिवसाची देवी असंही म्हटलं जातं. सातवी आई नवीन आई आणि बाळासाठी खूप महत्त्वाची असते. ती संरक्षण देते आणि आशीर्वाद देते अशी श्रद्धा आहे. सातवी आईचं मुख्य मंदिर पुणे नाशिक जवळ दुबरे इथे आहे, जे जावळ म्हणजेच मुंडनसारख्या परंपरा आणि आशीर्वादांसाठी एक महत्त्वाचं तीर्थस्थान मानलं जातं. सर्वसाधारणपणे बाल अथवा बालिकेच्या जन्माच्या सहाव्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. असा एक समज आहे की सटवाई देवी ही कोणत्याही रूपाने येऊन त्या बालकाचे विधिलिखित लिहिते. एक कोरा पांढरा कागद व पेन पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. झोपेत हसणाऱ्या बाळास सटवाई हसवते असाही एक समज आहे. सटवाई देवीची महिमा जाणून घेतल्यावर आता आपण जत्रेची खरी मजा लुटायला हवी. तर चला, शॉपिंगच्या दुनियेत आता आपण प्रवेश करूया. आता जत्रेत सगळ्यात मजेशीर भाग म्हणजे खरेदी. अहो म्हणजे मुलींचा आवडीचाच विषय ना तो, आणि त्यातल्या त्या ज्वेलरी म्हटलं की मग विचारायलाच नको बघा. अहो इथे मला 30 आणि 60 रुपयांमध्ये दागिने मिळाले आहेत. अहो खरंच, अहो आणि ते पण असे छोटे मोठे नाही आहे बरं का. 3 नेकलेस मी घेऊन आले आहे तिथून. दाखवीन दाखवीन व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नक्की ते नेकलेस दाखवीन, जे बाहेर साधारणतः 150-200 रुपयांना असतात, ते मला इथे चक्क 30-60 रुपयांमध्ये मिळाले. कसं असतं ना, कधी कधी ब्रँडेड शोरूमपेक्षा जत्रेतल्या या छोट्या दुकानांमध्ये मस्त खजिना दडलेला असतो बघा. खिशाला परवडणारी आणि दिसायला एकदम भारी. मग आहे की नाही स्वस्तात मस्त डील.
जत्रेत फिरता फिरता एका अशा स्टॉलपाशी पावलं थबकली जिथे फक्त मुलंच नाही तर मोठे सुद्धा हरवून जात होते. मजेदार वस्तू, रंगीबिरंगी वस्तू बघून पुन्हा एकदा शाळेत जावंसं वाटलं. आणि हे बघा, या छोट्या कॅमेऱ्याने तर थेट 90च्या दशकात नेलं मला. त्या एका बटनात कितीतरी चित्र दडलेली असायची. हे बघून कोणाकोणाला आपलं बालपण आठवलं सांगा. अहो, डिझायनर रबर, तसंच ते रात्री भिंतीवर चमकणारे रेडियमच्या चांदणे आणि तारे, क्यूट कार्टूनची पेनं आणि ते छोटे छोटे पेपर्स. या छोट्या गोष्टींमध्ये कितीतरी मोठा आनंद दडलेला असतो की काय सांगू. अहो, एवढंच नाही, ते कार्टूनचे स्टॅम्प, तो बार्बी फोन आणि तो नकली साप, ती पाण्यावरची बोट, आजही या वस्तूंकडे बघून चेहऱ्यावर तेच लहान मुलांसारखं हसू येतं. काकांचा हा स्टॉल ना फक्त वस्तू विकत नव्हता, तर आठवणी विकत होता. मित्रांनो, फक्त एवढंच नाही तर या जत्रेत फिरताना इतकी व्हरायटी पाहायला मिळत होती की कुठे बघू आणि कुठे नको असं झालं होतं. अहो, लहान मुलांसाठी ना तर ही जत्रा म्हणजे स्वर्गच होता बघा. सगळीकडे रंगीबिरंगी खेळणी आणि हवेत उडणारे ते कार्टूनचे फुगे पाहून मुलं एकदम खुश दिसत होती. जत्रेत फिरताना स्टाईल तर पाहिजेच ना. अहो, त्यासाठी इथे गॉगलचे एकापेक्षा एक भारी स्टॉल्स होते. घरात लागणाऱ्या वस्तू, पायपुसणी, कापडी पिशव्या, त्याचबरोबर जागोजागी मिठाईचे सुद्धा स्टॉल्स उपलब्ध होते. देवाचे फोटो फ्रेम, घड्याळं, पाण्याची भांडी, टप, ड्रम, तिकडे जागोजागी टॅटू काढणारे आर्टिस्ट सुद्धा होते. तसंच थंडीचे कपडे, शॉल, मफलर, कानटोपी, सॉक्स, स्वेटर ह्याचे सुद्धा स्टॉल्स तिथे उपलब्ध होते. आता जत्रा म्हटल्यावर महिलांची खरेदी तर आलीच. त्यामुळे तिथे ट्रेंडी कुर्ते, सुंदर पंजाबी ड्रेसेस आणि बरंच काही उपलब्ध होतं. आणि मित्रांनो, जत्रा म्हटली की आपल्या मातीची चव तर आलीच पाहिजे. तिथे ठिकठिकाणी उकडलेल्या शेंगा, लाल चुटूक बोर आणि ताज्या गावरान काकड्यांचे स्टॉल होते. हे बघून तर अगदी तोंडाला पाणीच सुटलेलं. खाद्यपदार्थांच्या स्टॉलमध्ये एक खास आकर्षण होतं, ते म्हणजे लोणच्याच्या स्टॉलचं. तिथे इतक्या प्रकारची लोणची होती की काय घेऊ आणि काय नको असं झालं होतं. आम्ही तिथून दोन प्रकारची लोणची आणि जेवणाची चव वाढवणारी चविष्ट लसणाची चटणीसुद्धा विकत घेतली. थोडं पुढे गेल्यावर मला दिसला मुलींचा सर्वात आवडीचा कोपरा, हो म्हणजे मेकअपचे स्टॉल्स. तसेच तिथे घरगुती वापराची भांडी पण खूप कमी किमतीत उपलब्ध होती. भांडी खरेदी करण्यासाठी तिथे महिलांची चांगलीच लगबग होती.
आणि हे सगळं बघत असतानाच निघता निघता आमची नजर पडली त्या प्रसिद्ध रिंगवाल्या खेळावर. जत्रेत आलो आणि हा खेळ खेळलो नाही असं तर होऊच शकत नाही. इथे 20 रुपयाला 5 रिंगा मिळत होत्या. मी आणि माझा काका आम्ही दोघांनीही नशीब आजमावण्याचं ठरवलं. मी रिंग टाकली आणि माझं लक्ष तर तसं मोठ्या गिफ्टवर होतं हो. पण काय करणार, नशीब थोडं हुलकावणी देऊन गेलंच. मोठं गिफ्ट तर काही मिळालं नाही, पण मी एक बिस्किटचा पुडा मात्र नक्कीच जिंकले. मोठं बक्षीस तर नाही, पण अशा जत्रेतल्या खेळात काहीतरी जिंकण्याची आणि तो प्रयत्न करण्याची मजा काही औरच असते. तो जिंकलेला बिस्किटचा पुडा हातात घेऊन आम्ही आनंदाने पुढे निघालो. निघता निघता आम्ही मिठाई घेतली. जत्रेतून रिकाम्या हाताने कसं जायचं म्हणून जत्रेची एक गोड आठवण म्हणून आम्ही तिथून मिठाईची खरेदी केली आणि मग घराच्या दिशेने निघालो. जत्रेतून बाहेर पडल्यावर एका दुकानाचं नाव पाहून मी थांबलेच. नेरळचे फेमस फिटनेस वडेवाले. आता वडापाव खाऊन कोणाचा फिटनेस नीट राहतो का? पण नाव किती वेगळं आहे बघा, फिटनेस वडेवाले. तिथून आम्ही 4 वडापाव घरच्यांसाठी पॅक करून घेतले. परत येताना वाटेत नदीचा पूल लागला. तिथलं दृश्य इतकं सुंदर होतं की मी पटकन कॅमेरा काढला आणि तो सुंदर पूल आणि शांत वाहणारी नदी शूट केली. हा नजारा बघून दिवसभराचा थकवा जणू कुठच्या कुठे पळाला होता. जत्रेचा गोंधळ मागे टाकून आमची पावलं घराच्या दिशेने जात होती. हा सगळा अनुभव खूप छान होता आणि म्हणूनच मला वाटलं की हा अनुभव व्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करावा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. अशाच नवीन व्लॉगसोबत पुन्हा भेटू. जय सटवाई देवी.